रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील एकूण चारशे सदतीस गावांना केंद्र सरकारकडून पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलंय. मात्र या केंद्र सरकारच्या निर्णयाला रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रोहा प्रांताधिकारी व रोहा वनक्षेत्रपाल यांना निवेदन देत भूमिका स्पष्ट केली आहे. आम्हाला या संदर्भात केंद्र सरकारने कोणतीही पूर्वसूचना न देता अचानकपणे पत्र पाठवून हा निर्णय घेतलाय, याला आमचा विरोध असल्याचं जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
होणार नाही. हे सगळ्या ज्या टेबलांवरती लोकांच्या नागरिकांच्या खिशातून पगार येतो आणि नागरिकांच्या गैरसोयी होतात, की हे चांगली गोष्ट नाही आहे.
चांगला विषय आहे.
याची जरा नोंद घ्यायला सांगा त्यांना. माझा नंबर मला कॉल करायला सांगा, अन्यथा वरिष्ठांकडे तुमची मंत्रालयाकडे आम्हाला तक्रार द्यावी लागेल की इथं ही लोक खुर्च्या रिकामे ठेवून काहीतरी सबब देतात. पावसाळ्यात रेंजर फॉरेस्टमध्ये गेलाय, कशाला गेलाय?
सर, ते डी एफ सर.
ते होत नाही हो. डीएफओ पण जाऊ शकत नाही जंगलात, पाऊस पडतोय वरनं. काय आहे जंगलामध्ये त्यांचं? कुठली कामं चालू आहेत? त्याची काय नोंद आहे का त्यांनी बुकमध्ये आज इकडे गेले तिकडे गेले? हे असं पाहिजे ना. हे सगळं भोंगळ कारभार आहे तुमच्या फॉरेस्ट विभागाचा, हे जमणार नाही. आणि ह्या ज्या नोटिसा लोकांना दिल्या इको सेन्सिटिव्ह झोनच्या, हे आम्हाला मान्य नाही. इको सेन्सिटिव्ह झोन आम्हाला या ठिकाणी नको आहे, कारण शेतकऱ्यांवरती हा लादलेला भाग आहे आणि धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हा काम चालला आहे, हे आम्हाला मान्य नाही. ह्यासाठी आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहे.
अधिकारी म्हणजे त्या मुलुंडमध्ये व्हिजिटला गेलेले आहेत.
कशाला विजिट करायला गेले ते?
ते जलधनमध्ये त्यांचा एक प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टच्या पर्पजला गेलेले आहेत.
कोणता प्रोजेक्ट आहे? आम्हाला जायचं ते बघायला, आम्हाला वस्तुस्थिती जाणूनच घ्यायची आहे.
आता सर, जे मला माहिती आहे ते तुम्हाला सांगतो.
काय प्रोजेक्ट आहे? पावसाळ्यामध्ये कोणते फॉरेस्ट ऑफिसर हे वनात फिरतात हे हे आम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना की पावसाळ्यात कोणता प्रोजेक्ट चालतो आणि त्यात वन विभागाचे सगळे अधिकारी, डी एस ओ वगैरे सगळे तिथं रेंजर हे सगळेच्या सगळे ते वनात गेलेत. हे आम्हाला तपासून बघायचे, कारण नागरिकांच्या वारंवार तक्रारी आहेत की हे लोक इथं उपस्थित नसतात.
सर, सकाळी गेले, दुपारी साडेतीन चार वाजेपर्यंत ते परत येतील.